सिद्धार्थ गौतमाचा विवाह दंडपाणी नावाचा एक शाक्य होता त्याला यशोधरा नावाची एक मुलगी होती ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती यशोधरेने सोळाव्या वर्षात पदार्पण केले होते व दंडपाणी तिच्या लग्नाच्या चिंतेत होता त्यावेळच्या प्रथेप्रमाणे दंडपाणीने आपल्या मुलीच्या स्वयंवरात भाग घेण्याकरिता शेजारच्या सर्व देशांतील युवकांना निमंत्रणे धाडली सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रण पाठविण्यात आले होते सिद्धार्थ गौतमाला ही सोळा वर्षे पूर्ण झाली होती त्याच्या मातापित्याला देखील त्याच्या विवाहाची अशीच काळजी लागली होती त्यांनी त्याला त्या ते स्वयंवरास जाण्यास आणि यशोधरेचे पाणी ग्रहण करण्यास सांगितले त्याने आपल्या मातापित्याच्या इच्छेला मान दिला जमलेल्या सर्व युवकांतून यशोधरेनी सिद्धार्थ गौतमालाच वरिले दंडपाणी विशेष प्रसन्न नव्हता या विवाहाच्या यशस्वीतेबद्दल तो साशंक होता त्याला वाटले साधू मुनींच्या सहवासाचे विशेष वेड आहे त्याला एकलकोंडे राहणे आवडते तो एक यशस्वी गृहस्थ कसा होऊ शकेल सिद्धार्थाखेरीज कुणालाही वरणार नाही असा निश्चय केलेल्या यशोधरेने आपल्या पित्याला विचारले साधूंच्या व तपस्व्यांच्या सहवासात राहणे हा काय अपराध आहे यशोधरेला तसे मुळीच वाटत नव्हते सिद्धार्थ गौतमाखेरीज कुणाशीही लग्न करणार नाही असा आपल्या मुलीने केलेला निश्चय ओळखून यशोधरेच्या मातेने या विवाहास संमती देण्यास दंडपाणीला सांगितले दंडपाणीने तशी संमती दिली गौतमाच्या प्रतिस्पर्ध्यांची यामुळे निराशा तर झालीच परंतु आपला अपमान झाला असे त्यांना वाटले त्यांना वाटले की त्यांच्या बाबतीत सारखा न्याय मिळण्याच्या दृष्टीने यशोधरेने निवड करताना काही परीक्षा घेतली पाहिजे होती पण तिने तसे काही केले नाही त्यावेळी ते स्वस्थ बसले त्यांना वाटले दंडपाणी यशोधरेंना सिद्धार्थ गौतमाची निवड करू देणार नाही आणि त्यामुळे आपला हेतू साध्य होईल परंतु दंडपाणी जेव्हा याबाबतीत अयशस्वी झाला तेव्हा त्यांनी धीर करून अशी मागणी केली की धनुविद्येचे कौशल्य दाखवण्याची परीक्षा घेतली जावी दंडपाणीला त्यांच्या मागणीला कबूल व्हावे लागले सुरुवातीला सिद्धार्थ याबाबतीत तयार नव्हता तेव्हा त्याने असा नकार दिल्यास त्याचा पिता त्याचे कूळ व सर्वात अधिक यशोधरा यांना लाजेने खालीमान घालण्याचा कसा प्रसंग येईल हे त्याचा सारथी छन्न याने त्याच्या निदर्शनाला आणून दिले त्याच्या या म्हणण्याचा सिद्धार्थाच्या मनावर फारच परिणाम झाला व त्याने त्या स्पर्धेत भाग घेण्याचे कबूल केले स्पर्धा सुरू झाली प्रत्येक स्पर्धकाने आपली पाळी येताच आपले कौशल्य दाखविले गौतमाची पाळी सर्वांच्या शेवटी आली परंतु त्याची बिनचूक निशानबाजी सर्वश्रेष्ठ ठरली तदनंतर विवाह समारंभ झाला शुद्धोधन व दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला त्याचप्रमाणे यशोधरेला व महाप्रजापतीलाही अत्यानंद झाला विवाह होऊन अनेक वर्षे लोटल्यावर यशोधरेला एक पुत्र झाला त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले नमो बुद्धाय